नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अनेक बिंदास व्यक्तिमत्वांना आपण भेटलोय. आज आणखी एका अशाच बिंदास व्यक्तिमत्वाला भेटणार आहे, कारण विषय बिंदास आहे आणि भविष्य जर बिंदासमध्ये ठेवायचं असेल, बिंदासमध्ये राहायचं असेल तर आपली पाल्य, आपली मुलं जगाच्या बदलत्या काळानुसार त्या काळाला अनुसरून त्यांची कामगिरी राहायला हवी आणि ही कामगिरी आत्तापर्यंत यशस्वीरित्या ठेवलेली आहेत वैजापूर शहरालगत असलेल्या आरोहण अकॅडमी या शाळेनं. इंग्रजी शाळा म्हटल्यानंतर त्याबद्दलचे वेगवेगळे विचार आपल्या डोळ्यासमोर येत असतात, परंतु जिथे संस्कार, शिक्षण आणि शिस्त या तीनही गोष्टींची सांगड घातली जाते ती आरोहण अकॅडमी. आणि या अकॅडमीचे प्रमुख जबाबदार पदाधिकारी म्हणून ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे त्या प्राचार्य म्हणजेच बहार खान आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की इंग्रजी शाळांकडं पालकांचं बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलत चाललेला आहे. इंग्रजी शाळा म्हटल्यानंतर संस्कार शून्य शाळा असा विषय पालकांच्या डोक्यात पहिले बसतो आणि मग पालकाचा, आता समजा मी पालक आहे तर माझी कोणीतरी मित्र असणार आहे, तर मग ते मला सांगतील की नाही, तुझ्या मुलाला त्या शाळेत टाकू नको, तिथं संस्कार मिळणार नाही, मुलगा खूप मोठा होईल पण भविष्यात तुला जीव लावणार नाही. त्यासाठी शाळेकडून कुठली महत्त्वाची पावलं संस्कारासाठी उचलली जातात?
सगळ्यात आधी तर शाळेची सुरुवातच आमची जेव्हा मुलं येतात लवकर तेव्हा जे बरीचशी मुलं म्हणजे खेडेगावातनं येतात तर ते लवकर येतात. शाळा सुरू होते 9ला, पण 7:30 वाजल्यापासून पण मुलं येतात. मग त्यावेळेस आम्ही काय करतो की शाळेच्या माईकवर गाणी चालू असतात, जसं हनुमान चालिसा, गायत्री मंत्र, पसायदान. हे सर्व मुलांना, माझी जी मुलं लवकर, जशी माझी पहिलीतली 8 मुलं अशी आहेत की हनुमान चालिसा पूर्ण येतो, कारण रोज ऐकून ऐकून. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या परिपाठाची सुरुवातच जे वैदिक 7 महत्त्वाचे मंत्र आहेत त्यातलं कोणता ना कोणता दर प्रत्येक वारासाठी एक मंत्र आहे, त्या मंत्राने होतो. त्याच्यानंतर इवन जेवताना वदनी कवळ घेता म्हटल्याशिवाय आमची मुलं जेवण करत नाही. तर हे सगळे जे भारतीय संस्कार आहेत ते मुलांवर राबवले जातात. शिवाय त्यांना त्यांच्या आईवडिलांबद्दल, गुरुबद्दल किंवा आजी आजोबाबद्दल प्रेम वाटावं म्हणून त्याच्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे कार्यक्रम करतो. जसं फॅमिली डे असतो, मग त्या फॅमिली डेमध्ये सगळे मुलं येतात, ते आपल्या आईवडिलांची, आजी आजोबांची आरती करतात आणि त्यांच्याबद्दल बोलतात. मग तशी आम्ही गाणी लावतो, त्यांच्यासाठी विविध कार्यक्रम असतात. तर हे सर्व जे भारतीय संस्कार आहेत ते मुलांवर राबवले जातात. आमची प्रत्येक मुलं घरातल्या आईवडिलांच्या पाया पडल्याशिवाय शाळेत येत नाही. पहिला प्रश्न हाच आम्ही विचारतो आलेला की आज सगळ्यांच्या पाया पडून आलास का बाळा? तर ते आल्यानंतर कोणत्याही महत्त्वाच्या कार्यक्रमाला जाताना सर्व शिक्षकांचा, सर्वांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मुलं जात नाही. तर ही इंग्लिश माध्यमाची जी शाळा आहे ती फक्त त्यांचं स्पीकिंग इंग्लिश चांगली व्हावी आणि डिसिप्लिन यावं याच्याकरता आहे. भारतीय कोणत्याही संस्काराकडं ही शाळा दुर्लक्ष करत नाही.
मला वाटतं तुमची अशी पहिली शाळा आहे की जिथे अशा पद्धतीचे उपक्रम होत आहेत. बऱ्याच ठिकाणी मॅम या सगळ्या गोष्टी घडत असताना फार्स केला जातो, त्याचा दिखावा केला जातो, रंगरंगोटी केली जाते की दाखवायचा एक प्रयत्न केला जातो. अनेक शाळांमध्ये आम्ही बघितलं आहे. परंतु वेगवेगळे एपिसोड जेव्हा आम्ही काल शूट करत होतो तेव्हा त्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. तर प्रामुख्यानं संस्कार, शिस्त आणि शिक्षण या तीन गोष्टींवरती तुम्ही कशा पद्धतीने, आता संस्काराचा विषय तर आपल्याला समजला आहे, शिस्त आणि शिक्षण याबरोबरच आपल्या परिवाराप्रती आत्मीयता निर्माण व्हावी यासाठी कुठले महत्त्वाचे पावलं तुम्ही स्टाफच्या माध्यमातून उचलतात किंवा तुमची काय जे आठवड्याची दैनंदिनी असते ती कशा पद्धतीने असते मुलांच्या बाबतीत खास करून?
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेचं जे अकॅडमिक्स असतं, ज्याला आपण शैक्षणिक भाग म्हणतो, त्याच्याकडं पुस्तक निवडल्यापासून ते शाळेचे जे वेगवेगळे तास असतात त्या प्रत्येक गोष्टीकडं लक्ष दिलं जातं. आता आमच्याकडे बरीचशी मुलं शहरातली पण आहेत आणि बरीचशी मुलं खेडेगावातली पण आहेत. तर होमवर्क करताना CBSEचा होमवर्क करणं हे सगळ्यांना जमत नाही. तर आमच्यासाठी पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी होमवर्कचे वर्ग शाळेतच असतात. म्हणजे त्यांच्या टाईमटेबलमध्येच एक क्लास असा असतो की तिथं होमवर्क होतो. शिवाय जे विद्यार्थी वीक असतात त्यांच्यासाठी शाळेकडनं रेमिडियल क्लासेस आणि एनरिचमेंट क्लासेस होतात. त्यांना वेगवेगळ्या परीक्षेला बसवलं जातं. आणि या शाळेचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं सगळ्यात ज्याच्याबद्दल मला अभिमान वाटतो असं म्हणजे आमचा स्टाफ. कारण जो स्टाफ आहे तो विद्यार्थ्यांबरोबर इतका फ्रेंडली आहे की काही गोष्टी अशा असतात की विद्यार्थी घरी नाही सांगणार पण ते त्यांच्या टीचरला येऊन सांगतील. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा मधली सुट्टी होते त्यावेळेस आपल्या शाळेचा नियम आहे की आपला स्टाफ विद्यार्थ्यांबरोबर बसून अंगत पंगत करून सगळे मिळून एकत्र जेवतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आणि स्टाफचा बॉन्ड खूप चांगला आहे. आणि लहान मुलांची सायकॉलॉजी कशी असते की त्यांना तो विषय आवडतो जो टीचर आवडतो. तर सगळ्यात आधी आमचा भर असतो की आधी टीचरचा बॉन्ड व्यवस्थित व्हायला पाहिजे, मग त्याच्यानंतर टीचिंग. कारण जर एखाद्या शिक्षकांबद्दल नकारात्मक जर भावना विद्यार्थ्याच्या मनात असेल तर तो विषय त्याला परमनंटली आवडत नाही. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी शाळेचं हे असतं की म्हणजे शाळेची आमचं तत्वच असं आहे की आधी शिक्षकांबरोबरचे रिलेशन चांगले व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी शिक्षकांबरोबर मग जेवायला बसणं किंवा फील्ड ट्रिपला जाणं किंवा त्यांच्या पिकनिकला गेल्यानंतर त्यांचे वर्ग शिक्षक आणि विषय शिक्षक त्यांच्यासोबत जातात. मग या दृष्टीने त्यांचा बॉन्ड चांगला होतो. शिवाय आईवडिलांबद्दल जो तुम्ही प्रश्न विचारला की आत्मीयता निर्माण व्हावी किंवा त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट निर्माण व्हावा, याच्यासाठी आपल्याकडं स्पेशल असे संस्कार क्लब म्हणून आहे. मग ते संस्कार क्लबद्वारे आईवडिलांबरोबर कसं वागायचं, आईवडिलांचं महत्त्व काय असतं, याच्या व्यतिरिक्त जे आपली परिपाठ असतो ज्याला असेंब्ली म्हणतो, त्या असेंब्लीमध्ये प्रत्येक शिक्षकाचा 5 ते 10 मिनटं व्हॅल्यू एज्युकेशनवर म्हणजे मॉरल एज्युकेशनवर प्रत्येक शिक्षक बोलत असतो. त्यावेळेस पण आपण आईवडिलांचे महत्त्व आणि शिवाय आईवडिलांच्या महत्त्वाचे महत्त्व पटवून देणारी गाणीसुद्धा आपण शाळेमध्ये जेव्हा त्यांचा फ्री टाईम असतो, जसं लंच ब्रेक आहे किंवा शाळा सुरू होण्याआधी, ते गाणी पण लावतो. मग ते ऐकून ऐकून त्यांना आईवडिलांबद्दल किंवा फक्त आईवडिलांबद्दल नाही, हे पण शिकवलं जातं की आजी आजोबा घरातले जर असतील किंवा मोठ्या व्यक्तींबरोबर विद्यार्थ्यांनी कसं वागायला पाहिजे, तर हे एक घेतलं जातं. शिवाय आपल्या शाळेमध्ये सगळ्यात म्हणजे एक युनिक भाग आपल्या शाळेचा आहे, ते म्हणजे मागील 4 वर्षापासून आपण फाउंडेशन क्लासेस सुरू केले. ते जे 6वीपासून फाउंडेशन क्लासेस असतात, तर तो फाउंडेशन क्लासमध्ये आपल्या शाळेमध्ये ते बऱ्याचशा शाळा राबवत पण असतील, पण आपल्या शाळेमध्ये फाउंडेशन हा वर्गच वेगळा असतो. मग त्यांची पुस्तकं वेगळी असतात, त्यांचे शिक्षक वेगळे असतात आणि फाउंडेशन क्लासेसद्वारा विद्यार्थ्यांची नीट, JEE आणि CET ह्या ज्या सगळ्यात महत्त्वाच्या परीक्षा असतात, 10वीनंतर जर तो अभ्यास सुरू केला तर 2 वर्ष त्याला पुरेसा नसतो. हे सगळ्यांना माहिती आहे की तो अभ्यास किती डीप असतो. आणि CBSEचं करिक्युलम तसं पण ह्या सर्व एक्झामिनेशनसाठी खूप कंड्युसिव्ह आहेत. म्हणजे जे विद्यार्थी CBSEकडनं नाही आहेत त्यांना जर या परीक्षांना बसायचं असेल तर ते CBSEची पुस्तकं घेऊन अभ्यास करतात. मग त्यांना आणखीन जास्त त्याचा सराव व्हावा म्हणून आपल्याकडं फाउंडेशनचे क्लासेस आहेत, जे आपण 6वी ते 10वीपर्यंत राबवतो. तर त्यांची ती तयारी आणि शिवाय नीट JEEचीच नाही तर जो विद्यार्थी फाउंडेशनमधून 10वी होतो तो गणित किंवा सायन्सचं कुठं जरी क्षेत्र असेल, संबंध असेल तर तो एक्सपर्ट होतो. जसं MBA झालं, BBA झालं किंवा कॉमर्स झालं, त्याला त्या त्या गोष्टीचा फायदा होतो.
एक प्रामुख्यानं महत्त्वाचा विषय असा आहे की इंग्रजी शाळा म्हटल्यानंतर सर्वसामान्य जी प्रवर्गातील मंडळी आहेत, ज्यामध्ये कष्टकरी, कामगार, शेतकरी, मजूर हे सगळे वर्ग येतात. आता नोकरदार वर्ग साहजिक आहेत, त्यांच्या अडचणी त्यांनाच माहीत असतात, परंतु ते एक प्रयत्न करतात, कारण की त्यांच्याकडं शिक्षणाबद्दलची जी आस्था आहे ती त्यांना समजलेली असते. ग्रामीण भागामध्ये आजही इंग्रजी शाळा म्हटल्यानंतर खिशाला न परवडणारी विषयवस्तू समजली जाते, परंतु तेच शिक्षण आपल्याला इतर शाळेमध्ये मिळेल किंवा सरकारी शाळांमध्ये मिळेल असं त्यांचा एक मानस आहे. तर इंग्रजी माध्यम आणि सरकारी शाळांमध्ये मराठी माध्यमामधून शिकणारी जी मुलं आहेत, तर या गोष्टीमध्ये नेमकं कुठं दरी तयार होते हा खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण की आजही पालकांना नेमकं इंग्रजी शाळामध्ये काय दिलं जातं आणि मराठी शाळांमध्ये दिल्यानंतर काय दिलं जातं, कारण अनेक पालकांचं असं म्हणणं आहे की आम्ही मराठी शाळेतून शिकलो आहे तर आम्ही खूप मोठे झालो आहेत, आम्ही IAS झालो आहे, कलेक्टर झालो आहे, तर मग इंग्रजी शाळांची गरज का? हा पालकांचा प्रश्न आहे, माझा नाही.
ठीक आहे. ॲक्च्युली thanks हा प्रश्न विचारल्याबद्दल, कारण हा जो तुम्ही प्रश्न विचारला हा सगळ्याच्या मनात आहे. प्रामुख्याने आमच्या शाळेचं बेसिक कॉन्सेप्टच ही आहे की जे खेडेगावातले विद्यार्थी आहे किंवा ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण देणं. मग जेव्हा आम्ही त्या पालकांशी बोलतो, पालकांचा हाच प्रश्न, पालकसुद्धा हा प्रश्न विचारतात की मला जे शिक्षण फ्रीमध्ये भेटतं ते मी पैसे देऊन का का घ्यावं? तर सगळ्यात आधी हा गैरसमज आहे की एखाद्या शाळेमध्ये शिक्षण चांगलं होतं, एखाद्या शाळेमध्ये शिक्षण वाईट होतं. शिक्षण हे जर विद्यार्थी शिकणारा असेल तर तो कुठेही चांगल्या पद्धतीने शिकू शकतो. मग ती सरकारी शाळा असो, ग्रामीण भागातली शाळा असो, वस्तीतली शाळा असो किंवा देवळात भरणारी शाळा असो.
जो हुशार विद्यार्थी तो कुठेही शिकतो. मग त्यांनी इंग्लिश माध्यमात का यावं? तर बेसिकली इंग्लिश माध्यम, इंग्लिश ही आज इंटरनॅशनल लँग्वेज आहे. विद्यार्थी बऱ्याचदा असं पाहिलं जातं की ग्रामीण भागातले विद्यार्थी खूप चांगल्या टक्क्यांनी पास होतात, शहरात जातात, पण फक्त इंग्लिशमुळं त्यांना न्यूनगंड येतो. कारण तिथं बाकीचे इंग्लिश माध्यमातले स्टुडंट्स असतात, ते इंग्लिशमध्ये बोलतात किंवा स्टाईल मारतात. मग ह्यांना वाटतं की मला इंग्लिश बोलता येत नाही म्हणजे मी कुठंतरी कमी पडतोय. तर बेसिकली स्पोकन इंग्लिशवर आपली शाळा खूप भर देते. एक तर त्या विद्यार्थ्याचं इंग्लिश चांगलं होतं. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा ज्या इंग्लिश जर विद्यार्थ्याचं सुधारलं तर बऱ्याचशा ज्या मोठ्या मोठ्या एक्झामिनेशन आहेत ते साधारणतः इंग्लिशमध्ये अवेलेबल आहेत. जसं UPSC झालं, नीट JEE झालं, ते इंग्लिशमध्ये जितक्या चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. जसं नीट JEE हिंदीमध्ये पण अवेलेबल आहे, पण हिंदीची टर्मिनॉलॉजी, इंग्लिशची टर्मिनॉलॉजी ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. तर इंग्लिश माध्यमातून शिकण्याचा तो एक फायदा होता. आणखीन दुसरी एक गोष्ट होते की जर विद्यार्थी इंग्लिश माध्यमातून शिकला, स्पेशली जर आमच्या शाळेतनं शिकला, तर आम्ही बेसिकली खूप जोर देतो डिसिप्लिनवर. एकदा विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतले की 3 महिन्याच्या आत विद्यार्थ्याच्या चालण्यात, बोलण्यात, लोकांशी कम्युनिकेशन करण्यात, त्याचं कॉन्फिडन्स लेवलमध्ये, म्हणजे बरेचसे विद्यार्थी ॲडमिशन घेताना असे येतील, पण एक 3-4 महिन्यामध्ये ते एकदम हात ताट करून चालायला शिकतात. कारण ते आम्ही त्यांना तसं शिकवत नाही, पण त्यांना शिकल्यामुळं, एक विशिष्ट पद्धतीचं डिसिप्लिन लावल्यामुळं त्यांना सेल्फ कॉन्फिडन्स येते की आपण काहीतरी चांगलं करू शकतो. आणि मग त्यामुळं ते त्याच्यासाठी या शाळेचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो. म्हणजे मी गॅरंटी लावून सांगू शकते की माझ्याकडे असे पण विद्यार्थी आहेत की ते मराठी माध्यमातून येतात आणि इथं चांगल्या मार्काने पास होतात. जसं की एक धर्मराज डांगे, मी नाव घेऊन सांगते, विद्यार्थी 7वीत आला होता. त्याला आमच्या एंट्रन्स परीक्षेमध्ये फक्त 4 मार्क होते. पण पालकांनी म्हटलं की नाही, मला असं वाटतं की या शाळेत माझ्या मुलाचं भलं होईल, मी त्याला या शाळेत घालणार आहे. आम्ही दिला ॲडमिशन. खूप डाऊट होतं की करेल का नाही, पण त्याचं इतकं इम्प्रूव्हमेंट झालं, स्वतःची पण त्याची इच्छा होती की तो 10वीतनं 96 टक्क्यांनी तो विद्यार्थी मराठी माध्यमाचा पास झाला आणि आज तो खूप मोठ्या कॉलेजमध्ये लास्ट इयरला शिक्षण घेतो आहे. तर अशा पद्धतीने कॉन्फिडन्स बिल्डिंग करतो आपण विद्यार्थी.
एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हे झालं इंग्रजी किंवा गरजेपुरतं जे ज्ञान आहे, उद्या भविष्यामध्ये आपल्याला ती उपजीविका भागवता येईल. परंतु विद्यार्थ्यांना असे अनेक गोष्टी आहेत की बऱ्याचदा विनोदाने म्हटलं जातं की इंग्रजी शाळेमधून येणारे मुलांचे चेहरे जे आहेत ते असे सुकलेले असतात आणि मराठी शाळांमध्ये शिकणाऱ्या पोरांचे जे चेहरे आहेत ते टवटवीत गुलाबाच्या फुलासारखे असतात. तर टवटवीत चेहरे ठेवण्यासाठी तुमच्या शाळेमध्ये कुठले उपक्रम तुम्ही राबवता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज एक दैनंदिन ॲक्टिव्हिटी असते. सगळ्यात युनिक भाग म्हणजे आमच्या शाळेमध्ये क्लब्स आहेत. मग आमच्या विद्यार्थ्यांना ज्याला ज्याच्यामध्ये आवड असेल, जसं की म्युझिक क्लब आहे, डान्स क्लब आहे, रायफल शूटिंग आहे, स्केटिंग आहे, क्रिकेट आहे. आता क्रिकेट प्रत्येक शाळेत खेळलं खेळलं जातं, पण आमच्या शाळेमध्ये क्रिकेट शिकवण्यासाठी स्पेशल कोच आहेत, ज्यांना नॅशनल लेवलवर मेडल किंवा अवॉर्ड आहेत.
शिवाय ड्रॉइंग शिकवली जाते. आता आमचे जस्ट रंगोत्सव या आंतरराष्ट्रीय परीक्षेमध्ये 18 विद्यार्थी आमचे क्वालिफाईड झालेत. आणि शिवाय जाताना आपल्याकडं पसायदान लावलं जातं. तर एक पसायदान लावल्यानंतर सगळ्या विद्यार्थ्यांनी शांत बसायचं असतं. तर तो दिवसभरचा जो टेन्शन असतो त्यांचं शिकण्याचं, तो पसायदानमध्ये जादूच अशी आहे की किती जरी टेन्शन असेल तरी तो त्याच्यामध्ये रिलॅक्स करण्याची शक्ती आहे. तर शाळेचा एंड हे सगळे विद्यार्थी हात जोडून बसतील, पसायदान लागेल आणि जाताना कधीही तुम्ही न विचारता या शाळेमध्ये. शाळा सुटल्यावर माझ्या मुलांच्या चेहऱ्यांचे फोटो घ्या, एखाद्या गार्डनमध्ये आल्यासारखं वाटेल. कारण खेळ शिवाय
फुलं नाही थेट, फुलं नाही थेट गार्डन मध्ये आल्यासारखं वाटेल.
गार्डनमध्ये आल्यासारखं वाटेल तुम्हाला, कारण शिक्षक टेन्शनमध्ये शिकवतच नाही.
पटलं मला.
माझ्या शाळेमध्ये कॉर्पोरल पनिशमेंट, ज्याला फिजिकल पनिशमेंट म्हणतो, ती पूर्णपणे अलाउड नाही आहे. शिवाय शाब्दिकरित्या इव्हन कोणते टीचर रागाने डोळे करून सुद्धा विद्यार्थ्याकडे पाहू शकत नाहीत आपल्या शाळेमध्ये. आणि शिक्षकांना ट्रेनिंग असं दिलेलं आहे की असं आमच्या शाळेमध्ये पनिशमेंट म्हणजे काय, समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी काय खोडी केली तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सगळ्यांसमोर येऊन मी ही ही चूक केली, आता मी ही चूक न करण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आहे हे फक्त त्यांनी सांगायचं असतं. आणि ह्याला विद्यार्थी खूप घाबरतात. त्यामुळं आपोआप डिसिप्लिन, त्यामुळं त्यांच्यावर टेन्शन किंवा बॉदरेशन नसतं. त्यांना गेम्सचे पिरियड आहेत भरपूर, मैदानी 4 मैदान आहेत माझ्याकडं, ते भरपूर ते मैदानी खेळ खेळतात, गाणी म्हणतात, बरंचसं शिक्षणसुद्धा गाण्यातनं आणि ॲक्टिव्हिटी बेस्ड. रोज त्यांचे 6 पिरियडमधनं 2 पिरियड कंपल्सरीली ॲक्टिव्हिटी बेस्ड असतात. शिवाय डिजिटल क्लास असतात. बऱ्याचदा आम्ही चांगले पिक्चरसुद्धा विद्यार्थ्यांना दाखवतो, त्यामुळं उत्सुकता असते की आज काय नवीन असणार आहे शाळेत, आणि त्यामुळं विद्यार्थी खूप खुश आणि टवटवीत असतात दिवस.
शेवटचे एक 2-3 प्रश्नाकडे आपण जाणार आहेत. त्यापैकी पहिला प्रश्न असा आहे की वर्षभरामध्ये जी शैक्षणिक वर्ष आपण ज्याला म्हणतो, जसं आर्थिक वर्ष तसं शैक्षणिक वर्ष, शैक्षणिक वर्षामध्ये कुठली कुठली महत्त्वाची इव्हेंट शाळेमध्ये तुम्ही घेता की ज्याच्या रिअल इफेक्ट रिअल लाईफमध्ये त्या विद्यार्थ्यांच्या होईल असं असं कुठलं?
एक तर जितके पण मोठे म्हणजे जे हिरे आपल्या भारतातले होऊन गेलेत, मग ते सायंटिस्ट असू द्या, सोशल वर्कर असू द्या, त्यांच्या जन्मतिथीमध्ये आम्ही एक विशिष्ट प्रकारचा कार्यक्रम घेतो की असेंब्लीमध्ये तर फोटोला हार तर सगळे घालतात, पण ऑन the spot विद्यार्थ्याला त्या व्यक्तीबद्दल बोलायला लावणं किंवा त्यांच्यावर निबंध लिहिणं, त्यांची चित्र काढणं. त्याच्यानंतर प्रत्येक सण शाळेत साजरा होतो, मग ती ईद असेल, दिवाळी असेल, क्रिसमस असेल, गणेशोत्सव असेल, वेगवेगळे कॉम्पिटिशन्स असतात. मग 4 महत्त्वाचे इव्हेंट असतात. एक म्हणजे योगा डे असतो. आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या दिवशी सगळे आमचे पालक, इवन त्यांचे आजी आजोबा, स्टुडंट्स हे आमचे खास योग गुरु आहेत, अनघा मॅडम म्हणून. ते योग गुरु आमच्याच शिक्षिका आहेत, जे सर्टिफाईड योगा टीचर आहेत, ते योगा दिन घेतात, त्यावेळेस सगळ्यांना सामील केलं जातं.
त्याच्यानंतर पेरेंट्स डे असतो. मग पेरेंट्स डेच्या दिवशी कुटुंबासहित सगळेजण शाळेत येतात. मग शाळेमध्ये त्यांच्यासाठी वेगवेगळे गमतीशीर खेळ, ॲक्टिव्हिटी असतात. तसं स्पोर्ट्स डे असतो. मग त्यावेळेस वेगवेगळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळ घेऊन पालकांनासुद्धा त्याच्यात भाग घेता येतो. पालकांनासुद्धा आम्ही अवॉर्ड देतो. आणि शेवटचं जे असतं ते ॲन्युअल गॅदरिंग. आता यावर्षी आणखी दोन नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी टाकल्यात की आम्ही नाईट कॅम्प ठेवलेला आहे. तर फक्त आमच्या शाळेतले नाही तर वैजापूरमधले सगळे विद्यार्थी ज्यांना यायचं आहे नाईट कॅम्पला ते येऊ शकतात. रात्रभर इथं थांबणार आहेत ते. त्यांच्यासाठी कॅम्प फायर, जादूचे show, musical orchestra, talent show असे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. आणि एक गोष्ट महत्त्वाची सांगायची विसरले, हे जितकेही म्युझिक असो, हे जे सगळं ट्रेनिंग आहे ते ट्रेन्ड टीचर देतात, म्हणजे ज्यांचं काही ना काही त्या विषयामध्ये त्यांनी परीक्षा दिलेली आहे. जसे आमचे म्युझिक टीचर आहे ते विशारद आहेत, योग गुरु योगात शिकवतात ते योग गुरु आहेत. शिवाय टॅटू मेकिंगचे जे टीचर आहेत त्यांनी ते प्रोफेशनली ते स्वतः शिक्षण घेतलेलं आहे. पण हे याचे शिक्षकांना पैसे देतो आम्ही, पण हे सर्व निःशुल्क आहे.
विद्यार्थ्यांसाठी निशुल्क आहे.
विद्यार्थ्यांसाठी निःशुल्क आहे. त्यांना ह्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीचे शाळेच्या फी व्यतिरिक्त कोणताही पैसा एक्स्ट्रा द्यावे लागत नाही. आम्ही एक्स्ट्रा टाईम देऊन घेतो पण एक्स्ट्रा चार्जेस घेत नाही. तर नाईट कॅम्पमध्ये सुद्धा नाश्ता आमच्याकडनं असणार आहे, सगळ्या ॲक्टिव्हिटी अरेंजमेंट आमच्याकडनं असणार आहे, पण ते सुद्धा निःशुल्क आहे. आणि हे फक्त शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी नाही तर आमची शाळा एक सामाजिक कार्य म्हणून आत्तासुद्धा समर कॅम्प चालू आहे. तिथं बाहेरचे जवळजवळ 250 विद्यार्थी आलेले आहेत जे आमच्या शाळेचं ॲडमिशन नाही, त्यांनासुद्धा सर्व समर कॅम्पच्या ॲक्टिव्हिटी, मग ते नॉन फायर असू द्या, रायफल शूटिंग असू द्या, स्केटिंग असू द्या, ते निःशुल्क आहे. शिवाय बसचे सुद्धा पैसे आम्ही घेतलेले नाहीत. याच्यामध्ये हेतू इतकाच आहे की शाळेनी थोडंसं शाळेच्या बरोबर थोडं स्वार्थापलीकडे जाऊन सोशल वर्क पण करावं. आता नाईट कॅम्पला सुद्धा तसंच आहे. परवा दिवशी नाईट कॅम्प आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ आमचे शाळेचे विद्यार्थी मिळून 350 विद्यार्थी रात्रभर इथं थांबणार आहेत, मज्जा करणार आहेत सगळ्या शिक्षकांबरोबर. तर असे नवीन उपक्रम आम्ही राबवत असतो.
शेवटच्या दोनपैकी एक प्रश्न. बऱ्याच शाळांमध्ये स्टाफ हा कमी शिकलेला बघायला मिळतो. कागदोपत्री त्यांचं शिक्षण पूर्ण दाखवलं जातं, परंतु इंग्रजी शाळांमध्ये जर माझा पाल्य टाकायचा आहे तर अनेक ठिकाणी अशी सिच्युएशन आहे की तिथल्या शिक्षकाला किंवा शिक्षकाला 7 ते 8 हजार रुपयाचं मानधन दिलं जातं. मग 7 ते 8 हजार रुपयाचं मानधन घेऊन माझा मुलगा किती हुशार होणार, हा साहजिकच त्या पालकाच्या मनामध्ये प्रश्न येणार आहे. तर हे सगळं पालकांची शैक्षणिक दर्जा, गुणवत्ता आणि पदवी ज्याला म्हणतो आपण, याकडे तुम्ही कशा पद्धतीनं मॅनेजमेंट केलं आहे किंवा त्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं त्याला हँडल करता?
सगळ्यात आधी तर जे शिक्षकांचं स्क्रीनिंग आहे ते आमच्या शब्दात खूप स्ट्रिंजंट आहे, म्हणजे खूप कडकरित्या घेतलं जातं. सगळ्यात आधी तर रायटिंग परीक्षा होते, म्हणजे त्या शिक्षकाला इंटरव्ह्यूला बोलवण्याच्या आधी तो क्वालिफाईड आहे का नाही आणि एक्सपिरियन्स्ड, एक तर तो क्वालिफाईड पाहिजे, हायली क्वालिफाईड, म्हणजे जे काही क्वालिफिकेशन त्याला, जसं B.Ed असेल, D.Ed असेल किंवा DTA असेल, जे काही क्वालिफिकेशन आहे तो क्वालिफाईड असेल तरच पहिली गोष्ट इंटरव्ह्यूला बोलवतो. इंटरव्ह्यूला बोलवल्यानंतर त्याला 3 स्क्रीनिंगमधनं जावं लागतं. सगळ्यात आधी रिटन टेस्ट असते, कंटेंट नॉलेज चेक करण्यासाठी. रिटन टेस्ट झाल्यानंतर त्याला क्लासमध्ये डेमो द्यावा लागतो, तर तो ॲक्च्युअली कसं शिकवतो. काही काहींचं कंटेंट नॉलेज छान असतं, पण ते शिकवावं कसं हे स्किल प्रत्येकाकडं नसतं, ते गॉड गिवन गिफ्ट आहे. मग ते स्किल त्या टीचरकडं आहे का नाही, आणि ते झाल्यानंतर मग आम्ही इंटरव्ह्यू घेतो. आणि ह्या तिन्ही परीक्षात तो जर पास झाला तर, म्हणजे तो क्वालिफाईड झाला तर पुढे त्याला आम्ही अपॉइंट करतो. आणि पेमेंट असा आहे की एकदा शिक्षक आमच्याकडं आला तर शक्यतो माझ्याकडं जुना स्टाफ असा पण आहे, ही शाळा 2011मध्ये एस्टॅब्लिश झाली, तेव्हाचा काही स्टाफ असा सुद्धा आहे की ते अजूनसुद्धा आमच्या शाळेत आहे.
अरे वा, क्या बात है.
तर याचं कारणच असं आहे की त्यांचं पेमेंट सॅटिस्फॅक्टरी आहे. शिक्षकांसाठी सुद्धा वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. जसं शिक्षकांसाठी फोरम असतो, दर सोमवारी प्रत्येक शिक्षक त्यांनी नवीन काय शिकलं हे बाकीच्या शिक्षकांना सांगतो. तर असं शिक्षकांना अपग्रेड करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम असतात. शिवाय त्यांना कंपल्सरीली आम्ही ट्रेनिंग देतो. आता जूनपासून ट्रेनिंग सुरू होतील टीचरचे. जवळजवळ एका शिक्षकाचे 9 ट्रेनिंग होतात वर्षभर. त्यामुळं तो इथून ट्रेन होऊनच जातात, ट्रेन टीचरच विद्यार्थ्यांना शिकवतात. त्यामुळं या बाबतीत तर बिनधास्त आहे की असं होणारच नाही की अनक्वालिफाईड टीचर आमच्या शिक्षकांना, कारण एक हिंदीमध्ये म्हण आहे, अंधे अंधा ठेलिया दुन्य कूप पडत, म्हणजे जर आंधळ्याने आंधळ्याला रस्ता दाखवला तर दोघं विहिरीत पडतात.
बरोबर आहे, हां.
तर तसं शिक्षकांच्या बाबतीत होऊ नये म्हणून डोळस शिक्षकच आम्ही अपॉइंट करतो.
<laughs> क्या बात है. शेवटचा जाता जाता महत्त्वाचा प्रश्न, महत्त्वाचा मुद्दा म्हणूया आपण, तो प्रश्न नाही आहे. प्रत्येक पालकाला वाटतं की शाळा कुठली निवडावी आणि जर इंग्रजी शाळा निवडायची तर मग बजेटचा विषय त्या ठिकाणी येत असतो. तर अशा पालकांसाठी तुमच्या वतीनं तुम्ही एक सुशिक्षित जबाबदार पदाधिकारी आणि या शाळेच्या मुख्य आहात, तर त्या पालकांसाठी काय संदेश द्याल की मराठी शाळेमध्ये की इंग्रजी शाळेमध्ये मुलगा कुठं टाकावा आणि बजेटचा जो विषय येतोय त्यांच्या डोक्यामध्ये, तर त्यावरती त्यांनी कसं मॅनेजमेंट केलं पाहिजे? जनरली ग्रामीण भागामध्ये हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे.
सगळ्यात आधी शाळा निवडताना त्याचा जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया बदलावा. जो सोसायटीचा क्रायटेरिया आहे की खूप सुंदर बिल्डिंग आहे, बऱ्याचशा भौतिक सुविधा आहे, ते गरजेचं आहे, ज्याला आम्ही ॲम्बियन्स म्हणतो. पण भौतिक सुविधा चांगला असून शिक्षण चांगलं होईल ह्याची काय गॅरंटी नसते. तर प्रत्येक शाळेची सगळ्यात मोठी जाहिरात म्हणजे त्या शाळेचा विद्यार्थी असतो. तो सोसायटीमध्ये गेला की जेव्हा एखादा पालक विचारतो हा विद्यार्थी कोणत्या शाळेचा इतका चांगला विद्यार्थी आहे, जेव्हा तो म्हणतो की मी आरोहण अकॅडमीचा आहे, तिथंच आमची जाहिरात झाली. तर याच्याकडे आमचा भर असतो. तर पालकांनी हे पाहावं की त्या शाळेतले बाकीचे विद्यार्थी किती ट्रेन झालेले आहेत, जे विद्यार्थी पासआउट झालेले आहेत ते कोणत्या पदावर आता आहेत. की आता आमचा मंथन कोठावदे म्हणून विद्यार्थी JEEमध्ये नॅशनल रँकला पास होऊन आता तो गुवाहाटीमध्ये शिक्षण घेतो. तर असे स्टुडंट्स कोणत्या शाळेतनं निघतात किंवा त्या शाळेचा अभ्यास कसा आहे, नोटबुक व्यवस्थित चेक होतात की नाही, शिक्षक कसा आहे, शिक्षकांचं विद्यार्थ्यांबरोबर रिलेशन कसं आहे, अकॅडमिक्स आणि इतर ॲक्टिव्हिटी यांचा बॅलन्स साधलेला आहे का नाही, हे सर्व जेव्हा पाहून ॲडमिशन दिलं जातं तो खरा क्रायटेरिया आहे. तर महत्त्वाचा क्रायटेरिया त्या शाळेची टेस्ट त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांवरनं घ्यावी आणि शिक्षकांवरनं घ्यावी, कारण मेन कोर म्हणजे शाळेचा आत्माच शाळेचे शिक्षक आणि डिसिप्लिन आहे. तर हे पाहावं. आणि जिथपर्यंत फीची गोष्ट आहे तर आपल्या शाळेची फी अतिशय माफक आहे, कमी आहे असं म्हणत नाही मी, पण अशी आहे की पालकांना परवडेल. पण समजा एखाद्या पालकांना परवडत नसतील तर आपण त्यांना ती फी इन्स्टॉलमेंटमध्ये देण्याची सुविधा आहे की शक्यतो 2 इन्स्टॉलमेंट असतात, पण समजा एखाद्या पालकांना जमत नसेल, कारण बराचसा वर्ग शेतकरी वर्ग आहे, तर त्यांचं पीक जेव्हा जाईल तेव्हा त्यांच्याकडे पैसे असतात, तर त्यांच्यासाठी आपण 3 ते 4, 5 ते 6 अशा सुद्धा इन्स्टॉलमेंट ठेवलेल्या आहेत. तर त्या पद्धतीने पालक फी देतात. त्यामुळे फीचा इश्यू आपल्या शाळेला शक्यतो येत नाही. की साधारणतः थोडंसं जरी मध्यमवर्गीयच्या खालचं जरी पेरेंट असेल तर त्याला परवडेल असं शिक्षण आहे. आणि एकदा पालकांनी विद्यार्थ्याला शाळेत घातलं की त्याला हा पश्चाताप कधीच होत नाही की मी एवढी फी भरतोय आणि मला त्याचं मोबदला मिळत नाही. आमचे सगळे पालक सॅटिस्फाईड आहेत.
अच्छा, ओके. तर मित्रांनो, आजच्या बिंदास व्यक्तिमत्व आणि बिंदास विषयाला अनुसरून माहिती दिली आहे आपल्या या बिंदास भागामध्ये. आरोहण अकॅडमीच्या ज्या प्राचार्य आहेत बहार खान यांनी अतिशय इंग्रजी शाळा आणि मराठी शाळा या दोन्ही गोष्टींवरती आणि पालकांच्या मनातील जे काही मूलभूत प्रश्न होते त्या प्रश्नांना आपण त्यांच्याशी संवाद साधत वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. मनातील सगळ्या गोष्टी आपण जवळपास या मुलाखतीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला आहे. या पलीकडं तुम्हाला अपेक्षित जर काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच आणखी काही दिवसांनी आणखी एखादा इंटरव्ह्यू आपण करू. परंतु ज्या ठिकाणी या बिंदास व्यक्तिमत्वांनी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा जे जे मुद्दे चर्चेत आलेले आहेत या सर्व मुद्द्यांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, जागरूक राहा स्वतःबद्दल आणि आपल्या पाल्याबद्दल. भेटूया पुन्हा एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या बिंदास अपडेटमध्ये. धन्यवाद.